अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरावर कोणतेही संकट आले तर दिवा लावून हा मंत्र बोलायचा आहे. हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. श्रद्धेने विश्वासाने तुम्ही दिवा लावून हा मंत्र बोलायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्ही हा मंत्र बोलू शकता. मंत्र असा आहे की ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा छात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. अगदी सोपा मंत्र आहे, तुम्ही कुठेही लिहून ठेवू शकता. फक्त देवाजवळ दिवा लावून हा मंत्र बोलायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला तुमच्या अडचणीवर मार्ग मिळेल आणि जेव्हाही संकट येईल तेव्हा तुम्ही या मंत्राला विसरू नका. अतिशय सोपा मंत्र आहे. तुमच्यावर संकट आले तर नक्की तुम्ही याचा प्रयोग करून पहा, नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.